फायनली आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता ही बघा केसाला गू लावून आली आहे.
अच्छा लगता है.
बैगन.
तर तुम्ही बघू शकता, 1000 रुपये वाया घालवले तिने. 1000 रुपये, किती? 1000 रुपये.
नाही, फुकट मध्ये केलंय बोलली.
फुकट मध्ये केलंय. काय बोलली मला? 500 रुपये. सो गाईज, सो गाईज, बघू शकता तुम्ही.
दुखताय का माझी केस? अरे दुखताय का?
रुकू दे. कोणी कोणी सांगितलं तुला करायला?
सोड. सोड, नाही तर लात मारेल.
कुठे?
तिथे गाईज फुकटच्या पार्लर मध्ये गेले आणि फुकटची केस हायलाइट करून आले. काय केलं हे?
अरे बाबा
गाईज, ही मला आता चुत्या बोलली. आमच्या दोघांमध्ये आता होणारच भांडण. या एडीने बघा केसाची काय हालत केली आहे. असं वाटतं केसावर कुत्रा हागलाय.
जाना.
हजार हजार रुपयाची वाट लागली आहे, माझ्या पैशाची वाट लावली आणि आता ती परत केस रिमूव्ह करणार आहे केसाचा कलर. पैशाचा नाश केलास. बघूया आता परत केस रिमूव्ह होतात काय श्रद्धाची. 1000 रुपयाचा नाश केलाय, माझेच पैसे गेलेत.
मिट्टू, लवकर कर. ते खाऊ नकोस.
सो ही खाण्यात बिझी आहे.
चांगले नाही, मी जर ब्लॉग मध्ये आले ना त्या ब्लॉग मध्ये कमेंट्स करणार.
1000 रुपयाची वाट लावली, 1000 रुपयाची.
त्याला असं प्रॉपर मिक्स करायचं.
ओके.
गाईस, पहिला मला सांगा कमेंट करून तुम्ही की हे मी जे हेअर्स केले ते खरंच चांगले वाटतायत.
गाईज, कुत्र्याचा गुग लावला असता तरी चांगले दिसले असते असं मला वाटतं.
गुगल लावला असतं तरी चांगले दिसले असते असं मला वाटतं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
पण मला असं वाटतंय की चांगले वाटतंय.
मिट्टू, तुझं काय मत आहे? कसं वाटतंय श्रद्धाची केस?
चांगले वाटतात.
काय चांगले वाटतात? 1000 रुपये माझे गेले, तुझे नाही.
मला पण दे मग.
फुकट आहे, सर्व फुकट आहे. श्रद्धावर एवढी गरिबी आली ना, तर दाताचा ब्रश तिने घेतलाय डोक्याला लावायला. बघू शकता, पोरी वाटतात तितक्या पैसेवाल्या नसतात, एकदम काम चुकार असतात. बघा कोणत्या ब्रशने ती केसाला हेअर कलर करते, हेअर कलर रिमूव्ह करते.
हे बघ.
सो गाईज, कमेंटमध्ये नक्की सांगा तिचे हेअर कसे वाटतायत, कसे वाटत होते आधी हे सांगा आधी. तर आता मला बसवलं हिने हेअर, तिचे हेअर कलर रिमूव्ह करायला बसवलंय.
फोटो काढला? फोटो काढला काय?
चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
काढलाय. गाईज, तुम्ही बघू शकता मुली किती त्रास देतात मुलांना.
येत नाही आहे, पण हा माझ्या केसांची वाट लावतो आणि स्वतःच बोलतो की मी करतो, मी करतो.
काही 1000 रुपये माझे वेस्ट गेले, 1000 रुपये.
मी ऍक्च्युली खूप छान करून आले, पण ते त्याला आवडलं नाही.
गाईज, तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा हिचे हेअर कलर कसे दिसत आहेत.
ती छान दिसतात.
एकदम बेकार दिसतात गाईज.
तुला आवडलं नाही म्हणून तो स्वतःच माझ्या केसांना बोलतो, आता मी स्वतःच करणार.
गाईज गाईज, इग्नोर करा, इग्नोर करा.
हा.
आता मला खूप जास्त कंटाळा आलाय.
हाताने लावतात.
अजून हिचे हेअर कलर चालूच आहे, तिची बहीण करते.
हाताने लावतात.
तर आपण आपली जिमी दाखवूया. जिमी कुठे आहे? बॅकग्राऊंड म्युझिक ब्लर करा. गरबा चालू आहे. आमची जिमी दाखवतो तुम्हाला कुठे. जिमी, ते आळशी झोपलेलीच असते. कपाटाखाली बघूया आपण. ए जिमी, जिमी इकडे बाहेर ये. बाहेर जिमी, बाहेर ये. सो ही बघा आमची जिमी. सो कशी वाटते कमेंट मध्ये नक्की सांगा. जिमी, गरबा खेळूया.
नहीं नहीं है, और तेरे तेरे बालों में आया है ये कलर और तेरे को नहीं चाहिए.
अच्छा, सो गाईज, इग्नोर करा हिला.
थांब ना.
ए गप रे, चल जा आता, बस झालं.
आता बोर झालोय, तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असे नवनवीन ब्लॉग आपल्या चॅनलवर येत राहतील. ती गाईज, गोल्डन कलर होता, आता आता ब्राऊन कलर झालाय. पैशाचा सत्यानाश केला ना या पोरीनी माझ्या.
साहिल, मला पण दे ना.
छान दिसते.
साहिल, मला पण दे 1000 रुपये. मला पण केस आयर्निंग करायला दे.
सो गाईज, ऍपल खायला खूप भूक लागली. नवरात्रीचा उपवास आहे, 9 दिवस कडक एकदम.
चुतिया बनवायची काम करतो फक्त. खाऊन पिऊन उपवास आहे.
गाईज, तुम्हाला वाटतं कमेंट मध्ये एकदा नक्की सांगा.
हा, सांगा सांगा. Bye bye.
Guys, हा जबरदस्ती मला ब्लॉग मध्ये काय काय बोलायला लावतोय आणि बघा कसं एकटा एकटा खातोय.
सो गाईज, या ऍपल खायला.
माहिती आहे ना माझे दात दुखतायत तरी पण because of braces.
Guys, हा आमचा दुसरा ब्लॉग आहे, दुसरा सेकंड ब्लॉग. तर कसा वाटतोय नक्की एकदा कमेंट मध्ये सांगा. लवकरात लवकर आपली इंस्टाग्रामची आयडी पण आपण रिव्हील करू. सो फायनली हेअर सुकवते. कशी वाटते आपली लसूणवाली?
कशी वाटते आपली लसूणवाली?
कमेंट मध्ये नक्की सांगा कशी वाटते लसूणवाली.
तू लसूणवाला.
वाया गेली. ऐक ना, तुला माहितीये मी एवढा हँडसम का दिसतो?
तू हँडसमच नाहीयेस, तू हँडसमच नाहीयेस पहिली गोष्ट तर.
Thanks.
तुला माहितीये मी एवढा हँडसम का दिसतो?
का?
कारण मी तुझा आहे ना.
जहां कुड़ी देखी वहीं पुड़ी बांधना चालू.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से.
तिचं इथे आगमन झालंय. सो गाईस, कसं वाटतंय तुम्हाला? तिच्यासाठी मी एवढे नेकलेस आणले तर तुम्हाला थोडं जलस फील होतंय की नाही? थोडंसं जलस फील होतंय की नाही तुम्हाला?
सरप्राईज दे ब्लॉग.
सो गाईस, तर आपण सरप्राईज देऊया.
Thank you. हा रे.
सो गाईस, सरप्राईज आणलंय मी सायलीसाठी, नवरात्री स्पेशल.
सायली ताई बोल.
सो आता एकाची इथे जळण होणार आहे, जळणार आहे एक जण.
सगळी पण करणार आहे.
लसूणवाली आता बघा काय करते.
ओ my God, बापरे, एवढं सारं आणलंय, एवढं सारं नाही आणलंय तुला.
ए बाबा, तिच्यासाठी आहे, तिच्यासाठी आहे फक्त.
काही नाही.
ए बाबा, तिच्यासाठी आहे.
साठी आहे.
आणलंय.
No no.
So guys, इथे भांडणं झाली आहेत बघा.
ओ my God, ए नाही, मी नाही देणार तुला.
बघू दे ना. अरे बघू
नाही, नाही, बघू पण नाही देणार. थांब जरा.
गाईज, फायनली इकडे धुमाकूळ घालून ठेवलाय पोरीनी.
एकदम छान. Thank you.
ए साई, काय बोलतात ते?
ए अजिबात दाखवू नको.
एवढे नवीन कपडे आणले माझ्या बहिणीने माझ्यासाठी स्पेशली.
काही 200-200 वाले आणले शर्ट.
200-200 वाले आणले शर्ट.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
हा स्कर्ट मी उद्या घालणार आहे.
हे दोन आहे, एक मला दे. दे इकडे.
सो गाईज, भांडणं झाली आता, फायनली लुटमलाटी झाली आहे.
नाही नाही नाही, मला हे आवडलं, मला हे पाहिजे. तू हात काढ आधी, हात काढ, शिस्तीत हात काढ.
सो गाईज, फायनली आता भांडणं झाली आहे.
चोरले.
अगं तू
ए सोडा सोडा, ए सोडा, ए सोड.
सोड, शिर्डी सोड. जेव्हा काल तुझी टर्न होती तेव्हा तू कशी करत होती? ठेव, तुला देणार आहे घालायला. काल तुझी टर्न होती तेव्हा माझे शर्ट एकत्र कर.
मला भेटणार आहे घालायला.
तीन चार शर्ट.
पहिली गोष्ट तो तुझा मित्र पण नाही समजला, तो माझा मित्र आहे.
असू दे, कोणी असू दे.
मित्र.
पहिली गोष्ट तो तुझा मित्र पण नाही, समजला? तो माझा मित्र आहे.
मित्र.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तो मित्र नसला तरी मी त्याला ब्रो बोलते, समजली?
मित्र.
माझा भाव आहे.
आणि तुला गरज नाहीये आता, ब्रो आहे तो माझा. आणि तुला चार दिले.
माझा पण भाव आहे. साहिल माझा पण भाऊ आहे.
माझा भाऊ आहे साहिल. साहिल माझा भाऊ आहे. मला गरज नाही.
गाईस, तुम्ही बघू शकता आता श्रद्धाला खूप खूप सारा राग आलाय.
हा बॉक्स उभे करेन उद्याच्या उद्या, समजलं?
बघा, तुम्ही तिच्या फेसवर बघू शकता, खूप सारा राग.
हे घे, हे बघ ब्लॅक. एक बोल जरा.
हा बॉक्स उभे करेन, समजलं? 10 बॉक्स, कळलं?
चल कर.
उद्याच्या उद्या येतील, कळलं?
कर उद्याच्या उद्या, उद्याच्या उद्या 10 कर.
फायदा काय आहे घेऊन काय करणार आहे? घालू शकते मी, देणार आहे तुला, रडू नकोस.
हे मला पण देणार.
तुझ्यासाठी मी नाहीये. हा, मी सगळ्यांना घालायला देणार आहे.
हे मला पण कपडे घालायला देणार ना.
शांततेत बघू द्या.
गाईस, फुल तमाशा चालू आहे इकडे.
हे फक्त बघते, जरा नीट शांत.
उद्याच्या उद्या 10 बॉक्स उभे करणार आहे माझ्यासमोर गाईस. तर बघूया आपण उद्या. ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला बाय, उद्या भेटूया.